स्त्री होणे म्हणजे शक्ती आहे, परंतु या शक्तीला काही वेळा संकटांनाही सामोरे जावे लागते. आज आपण अशाच एका संकटाबद्दल बोलणार आहोत. माझी आई, बहीण, मैत्रीण, प्रत्येक स्त्रीच्या जीवनात स्तन कर्करोगाचं सावट असू शकतं, परंतु भीतीने घेरून राहण्यापेक्षा जागरूकता वाढून आपण या रोगावर नक्की मात करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणं, उपचार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जागरूकता यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. cancer म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या वेळेला नॉर्मल पेशी बदलतात आणि त्या कर्करोगाच्या पेशी बनतात, तसेच त्याचे मल्टिप्लिकेशन अतिशय फास्ट होते आणि त्याला एक ट्यूमरचा किंवा गाठीचा आकार मिळतो, त्यावेळेला आपण त्याला cancer असं म्हणतो. हे जेव्हा स्तनांच्या पेशीच्या बाबतीत होतो त्यावेळेला आपण त्याला स्तनांचा cancer किंवा breast cancer म्हणतो. ब्रेस्ट कॅन्सरच्या साधारणतः 80% प्रकार हे आक्रमक असतात, म्हणजे ट्यूमर तुमच्या स्तनातून इतर भागात पसरण्याची शक्यता असते. परंतु लगेचच घाबरून जायची गरज नाही आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्तनामध्ये होणारी प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसते. दुसरी गोष्ट म्हणजे जरी गाठ कॅन्सरची असली तरी जर आपल्याला ती लवकर म्हणजे सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये लक्षात आली तर योग्य उपचाराने आराम मिळू शकतो. त्यामुळे याबाबत बायकांनी जरा जास्त जागरूक राहायला हवे आहे. यासाठीच आपण असे काही लक्षणं बघूया की जे तुम्हाला दिसल्यानंतर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतात. तर पहिलं आहे तुमच्या स्तनांचा आकारात होणारा बदल. आता याचे काही असे ठरलेले मोजमाप नाही आहे, परंतु साधारणतः आपल्या अंदाजानुसार जर एखाद्या स्तनाचा आकार अचानकपणे वाढल्यासारखा वाटत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हरकत नाही आहे. तुमच्या स्तनांचे जे स्तनाग्रे अर्थात निप्पल असतात त्याच्या त्वचेमध्ये बदल दिसणे, तिथली त्वचा ही खवले असलेली किंवा सुजलेली किंवा मागे ओढल्यासारखी वाटते का याकडे नक्की लक्ष द्या. तुमच्या स्तनांमध्ये तुम्हाला अगदी घट्ट किंवा कडक अगदी दगडासारखी गाठ जाणवते का? जर अशी गाठ जाणवत असेल तर ती भले कोणत्याही आकाराची असेल, तुम्ही डॉक्टरांकडे लगेच जाणे अपेक्षित आहे. मी बरेच पेशंटच्या तोंडून ऐकले आहे की मला वाटलं माझी गाठ फक्त वाटाण्या एवढीच आहे, मग मला लगेच दवाखान्यात जायची काय गरज आहे, जर गाठ वाढलीच तर बघूया पुढे, किंवा मग मला माहिती आहे सरकणारी गाठ चांगली असते आणि जी सरकत नाही ती वाईट असते, माझी तर सरकते त्यामुळे डॉक्टरांकडे जायची काही गरज नाही. ही सर्व अर्धवट माहिती आहे मैत्रिणींनो. हे सगळं डॉक्टरांना तपासून ठरवू द्या ना की गाठ कशाची आहे ते. तुम्ही घरच्या घरी का तर्क लावताय? यामुळे काय होतं की जरी तुम्हाला तुमची गाठ सुरुवातीच्या स्टेजला जाणवली पण तुम्ही तुमच्या अंदाज लावून दुर्लक्ष करतात आणि त्रास वाढल्यानंतर डॉक्टरांकडे जातात, तोपर्यंत स्टेज पुढे गेलेली असते आणि मग डॉक्टरांच्या हातातली देखील वेळ निघून जाते. यामुळे माझी सर्व तरुण मुलींना, ताईंना, मावश्या, काकू आणि आजींना सुद्धा विनंती आहे की स्तनांमध्ये गाठ जाणवल्या जाणवल्या डॉक्टरांकडे जावे. तुमच्या स्तनाग्रातून रक्त किंवा काही द्रवपदार्थ बाहेर येणे. आता यात अजून काहींचा गैरसमज होऊ शकतो. स्त्रियांच्या स्तनातून दुधासारखा किंवा पाण्यासारखा चिकट स्राव हा त्यांचे प्रोलॅक्टिन हार्मोनचे प्रमाण वाढल्यामुळे सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे तुमचे काम एकच की असा द्रवपदार्थ निप्पलमधून जर बाहेर येत असेल तर न घाबरता डॉक्टरांकडे जावे. डॉक्टर तपासून तुम्हाला सांगतीलच की हा स्राव नक्की कशामुळे येतोय ते.
तुमच्या काखेमध्ये घट्टपणा किंवा गाठीसारखी सूज आहे का हे देखील तपासून बघा. आता तुम्हाला ऐकताना असं वाटत असेल की हे सगळं आम्ही घरच्या घरी कसं तपासणार, तर माझं सगळ्या स्त्रियांना सांगणे आहे की रोज आंघोळीच्या वेळी आपण आपल्या स्तनांचे निरीक्षण करणे अपेक्षित आहे. हात लावून सहज तपासू शकतो आपण की काही गाठ जाणवते का, सूज जाणवते का, काही बदल आहे का. हे इतकं अवघड नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की हा breast cancer का होतो ते सांगा, म्हणजे आम्ही त्या गोष्टीच टाळतो, म्हणजे कॅन्सरपासून लांब राहता येईल. पण खरं सांगू का, breast cancer होण्यासाठी जे जे कारणीभूत घटक आहेत ना ते आपल्या हातात नाहीच आहेत. काही घटक निश्चितपणे आहेत आणि ते आपण टाळू शकतो, जसे की धूम्रपान वगैरे. साधारणतः पुढचे घटक कारणीभूत ठरू शकतात, परंतु हे असे घटक आहेत की फक्त ते घडले म्हणून breast cancer होत नाही, तर त्याच्याशी निगडीत अजूनही बारीक सारीक गोष्टी आहेत, त्या सर्व घडून आल्या की मग cancer होण्याची शक्यता वाढते. तर सामान्यपणे breast cancer वयस्कर गटामध्ये बघायला मिळतो, पण OPDमध्ये काही पेशंट्स मी असे देखील बघितले आहेत की वयाचा काही संबंध नाही आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही वयात असो जागरूक राहणे गरजेचे आहे. अनुवंशिकता. breast cancer असलेल्यांमध्ये काही अशा जनुकांचा समावेश असतो की जे पुढच्या पिढीमध्ये परावर्तित होतात, परंतु याचे प्रमाण 15%च्या आसपासच आहे. धूम्रपान. जसे इतर कॅन्सरसाठी धूम्रपान, तंबाखू सेवन कारणीभूत आहेत, तसेच स्तनाच्या कॅन्सरसाठी देखील हे कारणीभूत आहे. रॅडिएशन एक्सपोजर. डोके, मान, छातीवर जर तुम्हाला रॅडिएशन थेरपी तुम्ही घेतलेली असेल तर breast cancer होण्याची शक्यता वाढते. या ब्रेस्ट कॅन्सरसाठी कोणकोणत्या तपासण्या आहेत, तसेच या तपासण्यांमध्ये जर सिद्ध झाले की आपल्याला breast cancer आहे तर त्यातील पुढील टप्पे आणि उपचार पद्धती यावर आपण वेगळा स्वतंत्र व्हिडिओ बनवू. जर तुम्हाला हवा असेल तर, तसं हवं असेल तर कमेंटमध्ये सांगा, तरच मी व्हिडिओ बनवेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.